दिनांक 24 जुलै 2024 रोजी सोलापूरच्या नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी दिल्लीच्या संसदेमध्ये एक भाषण केलं. या भाषणामध्ये बोलत असताना त्यांनी विविध प्रश्नांसोबत मंगळवेढ्याच्या 35 गावच्या उपसा सिंचन योजनेला मान्यता मिळावी अशा पद्धतीची मागणी संसदेमध्ये केली. त्यांचा हा व्हिडिओ 2 दिवसांपासून सोशल मीडियामध्ये व्हायरल झाल्यानंतर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून त्यांना आता ट्रोल केलं जाऊ लागलंय. त्याचं कारण असं, त्यांनी ज्या 35 गावच्या उपसा सिंचन योजनेच्या मंजुरीची मागणी केली ती योजना आता केवळ 24 गावची उपसा सिंचन योजना आहे. त्यातच त्यांनी ज्या योजनेच्या मंजुरीची मागणी केली ती योजना पूर्ण होऊन त्याचं टेंडर देखील निघालंय. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार samadhan avtade यांनी निवडून आल्यानंतर त्या योजनेच्या संदर्भातल्या सर्व त्रुटी दूर करून त्या ठिकाणी शासनाकडून ही योजना मंजूर करून घेतली आहे. त्या योजनेला शासनानं फक्त मंजुरीच नाही तर त्या संदर्भातलं टेंडर निघून निविदा अनेक माध्यमांमधून प्रकाशित देखील झाल्या होत्या. अशावेळी एखादी योजना मंजूर झाल्यानंतर त्याचं अगदी थोड्या दिवसामध्येच काम सुरू होत असताना या मतदारसंघाच्या जबाबदार असलेल्या खासदार या योजनेच्या संदर्भातली मंजुरी मागतातच कशा, अशा पद्धतीचा प्रश्न आता मतदारसंघातून उपस्थित केला जातोय. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला असून अनेक लोकांकडून ट्रोल केले जात असताना मंगळवेढा तालुक्यातल्या माचनूर येथील एका तरुणाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये चांगलाच व्हायरल होतोय. या तरुणानं या व्हिडिओमध्ये प्रणिती शिंदे यांना जाब विचारले असून या योजनेच्या संदर्भातली मंजुरी ही आमदार samadhan avtade यांनी आणली असून आता लवकरच या योजनेचं टेंडर निघाल्यानं काम सुरू होणार आहे. अशातच ज्या योजनेचं काम सुरू होणार आहे ती योजना मंजूर करा अशा पद्धतीची मागणी खासदार कशा करू शकतात असा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित केला जातोय. इतकंच नाही तर या योजनेच्या निमित्तानं प्रणिती शिंदे यांचे वडील आणि केंद्रीय मंत्री तसेच मुख्यमंत्री राहिलेल्या सुशीलकुमार शिंदे यांना देखील या व्हिडिओच्या माध्यमातून काही प्रश्न विचारण्यात आले आहेत. आपल्या वडिलांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केले असून मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री राहिले असताना देखील आपल्या वडिलांनी सोलापूर जिल्ह्यासाठी काय केलं असा प्रश्न या तरुणानं विचारला आहे. मंगळवेढा मतदारसंघातील पाणी प्रश्न हा बराच जुना पाणी प्रश्न असून या पाणी प्रश्नाच्या निमित्तानं एका लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जिथं सुशीलकुमार शिंदे हे उमेदवार म्हणून उभे होते तिथं लोकांनी या निवडणुकीवर बहिष्कार घातले असताना निवडून आल्यानंतर सुशीलकुमार शिंदे यांनी तुम्ही बहिष्कार घातला तरी आमचं बिघडलं नाही असं म्हणत इथल्या लोकांचा अपमान केल्याचं देखील या तरुणानं सांगितलंय. त्यासोबत मंगळवेढा मतदारसंघामध्ये रोजगाराची मोठी मागणी होत असताना एक MIDC तुमच्या वडिलांनी मंजूर केली आणि त्यातली देखील निमी जागा आपल्या नातेवाईकांना दिली आणि त्यामध्ये आता फक्त 4 कामगार तेही बिहारचे काम करत असल्यामुळे त्या योजनेचा मंगळवेढकरांना काय फायदा झाला असा प्रश्न देखील या व्हिडिओच्या माध्यमातून उपस्थित केला जातोय. या भागाचे आमदार samadhan avtade यांनी या योजनेच्या संदर्भानं सातत्यानं पाठपुरावा करून या योजनेतील अनेक त्रुटी दूर करून या योजनेला मंजुरी मिळवून आणली आहे. फक्त मंजुरीच नाही तर टेंडर निघून लवकरच या कामाला सुरुवात होत असताना खासदार अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थितच कशा करतात अशी विचारणा या व्हिडिओच्या माध्यमातून एका तरुणानं केली आहे.
नमस्कार. आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या नवीन निवडून आलेल्या खासदार प्रणितीताईंनी संसदेत काल भाषण केलं आणि त्या भाषणात मंगळवेढा तालुक्याच्या 35 गाव पाण्याच्या योजनेला मंजुरी मागितली.
खरं तर ताईंना सांगायला पाहिजे की ही 35 गाव योजना नाहीच, ही योजना 24 गावाची आहे. आणि या तालुक्याचे आमदार, पाणीदार आमदार, तरुण तडफदार पाणीदार आमदार समाधान दादांनी गेल्या महिन्याखालीच या मंगळवेढा तालुका 24 गावाच्या उपसा सिंचन योजनेला मंजुरी मिळवून टेंडर काढून निधी पडलेला आहे. येणाऱ्या थोड्या दिवसात त्या कामाला सुरुवात होणार आहे. मग इकडं कामाला सुरुवात होणार आहे, निधी मंजूर झाला आहे, टेंडर झाला आहे, जिल्ह्यातल्या 10-12 पेपरने, चॅनलने, महाराष्ट्रातल्या सगळीकडे ही गोष्ट झाली आहे. कामाला सुरुवात होणार आहे ना. आता ताई देशाच्या उच्च सभागृहात म्हणते ते की या योजनेला मंजुरी मिळाली पाहिजे. ही काय मंगळवेढा तालुक्यातल्या लोकांचा काहीतरी चेष्टा करण्याचा प्रकार आहे. म्हणजे कसा की याच्या अगोदर पण त्यांच्या वडिलांनी ज्यावेळेस लोकसभेला उभारले त्यावेळेला मंगळवेढ्यातल्या दक्षिण भागातील लोकांनी मतदानावरती बहिष्कार टाकला आणि बहिष्कार टाकला, निवडणूक झाली, साहेब निवडून आले आणि साहेबांना प्रश्न विचारल्यानंतर साहेब म्हणले मग काय मतदानावर बहिष्कार टाकला म्हणून काय फरक पडला? त्यावेळेला तुम्ही चेष्टा केली आहे. आता प्रत्यक्षात काम सुरुवात व्हायला सुरुवात होत असताना तुम्ही योजनेला मंजुरी मागताय, आता तुम्ही चेष्टा करायलाय. बर, या ज्या ज्या जिल्ह्याचं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून या राज्याला लाभलं, आपल्या शेजारचा जिल्हा पुणे जिल्हा आहे, पवार साहेबांनी नेतृत्व केलं, पुणे जिल्ह्याचा कायापालट केला. विलासराव देशमुखने लातूरचं नेतृत्व केलं, लातूरचे मुख्यमंत्री झाले, लातूर जिल्ह्याचा कायापालट केला. तुम्ही पण मुख्यमंत्री होता, तुम्ही मुख्यमंत्री होता म्हणून या जिल्ह्यात काय झाले एखादी गोष्ट तुम्ही सांगा. बरं, करू नका, निदान आमची चेष्टा तर करू नका. मंगळवेढा तालुक्याला एक MIDC आहे, त्या MIDCतली निम्म्याच्या वर जमीन तुम्ही तुमच्या नातेवाईकाला दिली. प्रोजेक्ट काय तर सौर ऊर्जेचा काय तर आहे, तिथं कामगार आहेत ते 4, त्यातलं चारीच्या चारी कामगार बिहारचं आहेत, तिथं परत तुम्ही मंगळवेढ्याची चेष्टा केली. ही एक नवीन तरुण आमदार झालाय, भाजपचा तडफदार झालाय, त्यांनी नेहमी सांगितलंय की मी ज्या तालुक्यात जन्मलो त्या तालुक्यातला दुष्काळ हटवण्याचं माझं पहिलं काम असेल, त्या दृष्टीनं प्रयत्न केला. आवताडे शुगरवरती फडणवीस साहेब आले, त्यांनी समाधान दादांना जो शब्द दिला की मी या योजनेला मंजुरी आणून या भागात पाणी आणण्याचं काम करेन, तो फडणवीस साहेबांनी पाळला. समाधान दादांना मंगळवेढा तालुक्यातल्या लोकांना दिलेला शब्द पाडला. मग एकीकडे वचनपूर्तीचं राजकारण आहे, विकासाचं राजकारण आहे, लोकांच्या शेतात पाणी न्यायचं राजकारण आहे, आणि एकीकडे तुम्ही प्रत्यक्षात पाणी यायची वेळ आली आणि तुम्ही लोकांची चेष्टा करायला. मग ही एकतर राजकीय घाई आहे किंवा येणाऱ्या विधानसभेला या योजनेचं श्रेय समाधान दादाला, भारतीय जनता पार्टीला मिळवून द्यायचा तुमचा डाव आहे, नसेल तर आमच्या मंगळवेढकराची ही चेष्टा आहे.